नाशिक शहरात तसेच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचे वारे सुटले आहे. इच्छुक उमेदवारही आपापल्या कामाला लागल्याचं चित्र सध्या नाशिक शहरासह सिडकोमध्ये बघायला मिळतंय. असं असताना एक उमदं नेतृत्व म्हणजेच मयूर प्रकाश अलई यांच्या नावाची चर्चा सिडको परिसरात म्हणजेच नाशिक पश्चिम विभागामध्ये जोर धरू लागली आहे. मयूर प्रकाश अलई हे मूळ गावचे सटाणा तालुक्यातील नामपूर येथील आहेत. म्हणजेच कजमादे भागातील मयूर अलई यांच्या वडिलांचे नामपूर येथे किराणा दुकानाचा व्यवसाय आहे. सर्वसाधारण कुटुंबातील मयूर अलई हे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये नाशिक शहरात शिक्षणासाठी आले. त्यानंतर ते नाशिकमध्ये स्थायिक झाले. डी फार्मसी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन हजार पाच या वर्षी त्यांनी मेडिकल या व्यवसायाला सुरुवात केली. व्यवसाय करता करता त्यांनी मेडिकल संदर्भात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं. दोन हजार नऊमध्ये केमिस्ट असोसिएशन या निवडणुकीसाठी उभे राहिले. पहिल्यांदा उभे राहिलेले अलई निवडूनही आले आणि असोसिएशनचे अध्यक्ष झाले. नाशिक शहरामध्ये त्यांचे दोन मेडिकलही आहे. कोरोना या भयंकर महामारीच्या काळात त्यांनी गोरगरीब जनतेसाठी लागणाऱ्या गोळ्या औषधांपासून तसेच ऑक्सिजन सिलेंडर बेड हे स्वखर्चातून अवेलेबल करून लोकांचे प्राण वाचवले. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीमधूनही अनेकांना निधीही मिळवून दिला. मयूर अलई हे आधीपासूनच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आजपर्यंत त्यांनी त्यांच्या पक्षाला तसेच मेडिकल असोसिएशनला कुठल्याही प्रकारचा डाग लागणार नाही असं काम केलंय. मयूर प्रकाश अलई हे नाशिक पश्चिममधून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे. मला पक्षानं तिकीट दिलं तर अहोरात्र जनतेसाठी झटेल असा विडा त्यांनी उचलला आहे.
हं, तुमचं नाव काय?
अ, नलीन जाधव माझं नाव आहे.
बरं, अ, यंदा म- आपले मयूर अलई हे विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांची इच्छुक तयारी चालू आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
सर, अ, सांगायला गेलं तर मयूर सरांचं काम अतिशय योग्य आणि एक सुरळ पद्धतीने चालू असतं. ते असं म्हणायला आपल्याला क- पडद्यामागचे हिरो आहे ते सर. त्यांची जे कामं चालतात, संस्थांसाठी कामं चालतात, मयूर फाउंडेशन म्हणून त्यांची संस्था आहे, ती संस्था जे गर गरजू मुलं आहे, विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी ती काम करतात सर. आणि त्याच्यानंतरचं तरी त्यांनी एवढे कामं केले. आमचे सगळे त तरुण अ, विद्यार्थी किंवा जे तरुण जे कामगार वर्ग तयार झाले, त्यांची सगळ्यांची इच्छा आहे की यावर्षी मयूरदादांना एक संधी देऊन बघावी. ते खरे तर पडद्यामागचे रिअल हिरो आहे आणि आम्ही तरुण वर्गाच्या वतीने आम्ही एकच विनंती करतो की मयूरदादांना यंदाची संधी द्यावी व पश्चिममधून मयूरदादांना भरपूर पाठिंबा राहणार आहे. धन्यवाद.
साधारण कुटुंबातील अलई हे नागरिकांच्या तळागाळातले प्रश्न जाणून घेतात, त्यामुळे त्यांची एक प्रतिमा नागरिकांमध्ये उमटली आहे. गरिबीची जाण असलेल्या मयूर अलई यांच्यासारखा नेता जर जनता जनार्दनाला मिळाला तर जनतेचं भाग्य उजळेल, यात मात्र तीळ मात्र शंका नाहीये. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.